शिक्षकांची आता जे 26 तारखेला पदवीधर मतदारसंघामध्ये जे इलेक्शन आहे, जवळजवळ किती 80,000 वोटर्स आहेत आणि मुंबईमध्ये 101 पदवीधर मतदारसंघामधून निवडून आमदार निवडून जातो आणि कोकण मतदारसंघामधून सुद्धा एक आमदार निवडून जातो. पण ह्या लोकांनी पेंढारकर कॉलेजकडे पाठ फिरवलेली आहे. अजूनही जे निवडून आलेले आहेत आणि आता नवीन उभे आहेत ते सुद्धा या पेंढारकर कॉलेजला अजूनपर्यंत त्या लोकांनी भेट दिलेली नाही. तर निश्चितपणे आम्ही
किती मतदारांनी असा निर्णय घेतलेला आहे, शिक्षकेतर मतदारांनी?
आमचं पण एक संघटन आहे प्रोटॉन नावाचं, कोकणमध्ये त्याच्या शाखा आहेत. तर प्रोटॉन जे शिक्षक आहेत त्यांचं सुद्धा वोटर लिस्टमध्ये नाव आहे. त्यांना आम्ही सांगितलं की बाबा आता जी निवडणूक होत आहे आणि पेंढारकर कॉलेजचा मुद्दा अजूनपर्यंत त्यांनी उचलला नाही, त्यामुळे आपण याच्यावर बहिष्कार टाकला पाहिजे. तर आमचा निर्णय झालेला आहे. दुसरी गोष्ट परत सांगू इच्छितो एक की जवळजवळ 13 सिनेटर्स आहे मुंबई युनिव्हर्सिटीमध्ये, त्या लोकांनी सुद्धा अजूनपर्यंत हा मुद्दा उचललेला नाही आणि त्यांनी तर खरं तर व्हाईस चान्सलरच्या पुढे जाऊन आंदोलन करायला पाहिजे होतं. एवढा मोठा पेंढारकरचा मुद्दा आहे. येणाऱ्या काळामध्ये जर त्या लोकांनी जर पेंढार कॉलेजचा मुद्दा उचलला नाही, व्हाईस चान्सलरच्या दालनापुढे जर आंदोलन केलं नाही, तर त्यांच्यावर सुद्धा आम्ही बहिष्कार टाकणार आहोत.
आपण पाहिलं असाल, आम्ही आजचा 11वा दिवस आहे. जर आम्हाला कॉलेज वाचवण्यासाठी उपोषण करावं लागत असेल आणि ते पण एक पदवीधर कॉलेज, तर मला वाटतं पदवीधर उमेदवारांना आम्हाला मतदान करण्याचा आव्हान करण्याचा काही एक अधिकार दिलेला नाही आहे. आपण बघत असाल, पदवीधर मतदानाची हाक सुरू झालेली आहे. प्रत्येक उमेदवार असा म्हणतोय की आम्ही तुमच्या शाळेला 10% अनुदान देऊ, 20% अनुदान मिळवून देऊ, 40% अनुदान मिळवून देऊ. पण पेंढारकर कॉलेज हे एक अदृश्य झालेलं आहे. त्यांना कुठल्याही उमेदवाराला पेंढारकर कॉलेज हे दिसत नाहीये. का दिसत नाहीये? कारण तिथे 100% अनुदान आहे आणि हे त्यांना वाचवावं लागेल. त्यांना ते वाचवायचं नाहीये आणि इतर कॉलेजेसना त्यांना 10% 20% अनुदान द्यायचंय. म्हणजे ते पदवीधर मतदारांची दिशाभूल करताय. म्हणून मी आज आवाहन करतोय महाराष्ट्रातील सर्व पदवीधर शिक्षक विद्यार्थी यांना आवाहन करतोय की जर पेंढारकर कॉलेज जर अनुदानित वरून विनाअनुदानित झालं तर महाराष्ट्रातले सर्व कॉलेजेसला विनाअनुदानित करण्याचा हा जो एक षडयंत्र आहे तो सक्सेसफुल होईल, तो आपल्याला तो करू द्यायचा नाही. म्हणून मी व माझे आमचे सर्व शिक्षक, पेंढारकर कॉलेजचे मतदार, डोंबिवलीतले मतदार, पदवीधर मतदार यांनी या मतदानावरती बहिष्कार टाकण्याचा निर्णय घेतलेला आहे. तो मतदानाचा बहिष्कार आम्ही मागं पण घेऊ. जर 26 तारखेच्या आत पदवीधर इलेक्शनच्या आत जर प्रशासकीय इथं नेमला गेला तर, अन्यथा आम्ही येणाऱ्या विधानसभेवरही बहिष्कार टाकू.
जमीन आमच्या हक्काची,
नाही कुणाच्या बापाची.
जमीन आमच्या हक्काची, पेंढारकर कॉलेज आमचं आहे, पेंढारकर कॉलेज आमचं आहे,
नाही कुणाच्या बापाची. नाही कुणाच्या बापाचं आहे. नाही कुणाच्या बापाचं आहे. अरे शिक्षण आमच्या हक्काचं, अरे शिक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं. नाही कुणाच्या बापाचं.
कुलगुरूंचा कुलगुरूंचा कुलगुरूंचा
निषेध असो. निषेध असो. निषेध.